गोवंडीमध्ये झोया कप सीझन 2 क्रिकेट सामन्यांचे आयोजन. रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी उबैस कुरेशी आयोजित झोया कप सीझन 2चे आयोजन करण्यात आले होते. गोवंडीतील अनेक टीमने या क्रिकेट सामन्यात भाग घेतला होता. वॉर्ड क्रमांक 134च्या माजी नगरसेविका सौ रेश्मा नेवरेकर, शिवसेना शिंदे गटाचे शेर अली सिद्दीकी, सिराज भाई, गुलशन व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. वॉर्ड क्रमांक 134च्या माजी नगरसेविका तसेच शिवसेना शिंदे गटाचे गोवंडी विभागातून वॉर्ड क्रमांक 134मधून जनतेचे प्रश्न शासन दरबारी सोडवून सदर विभागाचे नेतृत्व करत असलेल्या सौ रेश्मा नेवरेकर यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ करण्यात आला.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.